मनुष्याची तब्येत व्यवस्थित राहण्यासाठी मूळ त्या माणसाचं पोट साफ होणं जरुरी आहे. बघा, शक्यतो जनावरांच्या मध्ये पोटाच्या तक्रारी बऱ्याचशा कमी असतात, पण माणसाच्या ह्या खाण्यापिण्यामुळं किंवा राहणीमानामुळं यांचे पोट व्यवस्थित साफ होत नाही. जर पोट नाही साफ राहिलं तर दिवसभर माणसाची दिनचर्या व्यवस्थित राहत नाही. पोटात मळमळ, दिवसभर पाद येणे, घाण वास मारणे, माणूस अनकम्फर्टेबल राहतो. तर आपण कसं करतो, पोट साफ होईना तर डायरेक्टली आपण डॉक्टरकडे जातो किंवा मेडिकलमध्ये जातो, माझं पोट साफ होईना झालंय, मला 2 गोळ्या देईल. 2 त्या ठिकाणी 4 गोळ्या खाता. सकाळी थोडा व्यवस्थित शौचास होतं, संडास होतो, बरं वाटतं. पोट गच्च झालं तरी डॉक्टरकडे गोळी घ्यायला जायचं. संडास होईच ना तरी जायचंच. संडास जास्त लागला तरी पण डॉक्टरकडे जायचं. पण निसर्गात बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ते नॅचरली आपण जर व्यवस्थित त्याचं पालन केलं तर आपलं पोट व्यवस्थित साफ राहू शकतं. तर कसं शेवटी गोळी जर घेतली तर ही केमिकल असते, आपल्या शरीराला अपायकारकच असते. आणि शेवटी कसं आहे, डॉक्टर हा सगळ्यात शेवटचा इलाज आहे. तोपर्यंत नॅचरली जे काय होईल तेच आपण करायचं आहे. तर पोट साफ न झाल्यामुळं बद्धकोष्ठता हा एक थोडकाच पण त्रासदायक आजार आपल्याला जडतो. आणि हे जर पोट कंटिन्यू व्यवस्थित साफ नाही राहिलं तर याचा पुढे जाऊन मूळव्याधला आमंत्रण देण्यासारखं होतं. आणि मूळव्याध कसा असतो तुम्हाला माहिती आहे, सगळ्यात बेकार. त्याच्यापेक्षा आपलं पोट व्यवस्थित राहणं, साफ होणं हे फार महत्त्वाचं असतं. तर पोट साफ होण्यासाठी डॉक्टरकडे गोळ्या मिळतात. काही लोक बाबा एक 2 चमचे एरंडेल तेल पी, हे खा ते खा, पण हा अतिरिक्त जास्ती उपाय झाला यानं माणसाला त्रास होऊ शकतो. पण आपल्याला तसं नाही करायचं, आपल्या रेग्युलर आहे आता ह्यातच आपण बघूया. नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. आज आपण बघणार आहे बद्धकोष्ठता.
यासाठी आपल्याकडे एक आहे तणभाजी, म्हणजे ही एक तण आहे की शेतीला अजिबात उपयोगीच नाही, पण याची भाजी मात्र चांगली लागते. मी आता तुम्हाला एक भाजी दाखवतो, तिचं नाव आहे कुरडू. तिला काकडा सुद्धा म्हणतात आणि इंग्रजीत सेलोसिया अर्जेंटिया असं नाव ह्या इंग्रजी नाव आहे हिला.
असं नाव ह्या इंग्रजी नाव आहे.
मी भाजी तुम्हाला दाखवतो. हे पहा, ही आहे कुरडू, ही आहे कुरडू. यात दोन प्रकार पडतात, एक असते लांबड्या पानाची आणि दुसरी ते ही गोल पानाची येते. कुठली जरी असली तर चालते, फुलं तिला एकसारखीच येतात. याचं फूल कसं असतं, पांढरं फूल येत असं, ते कणीस टाईप, बाजरीचं किंवा ज्वारीचं कणीस येतं असं टाईपमध्ये ह्याला फूल येतं. आणि जे शेंड्याला आणि काही दिवसांना गुलाबी रंग चढतो, अगदी दिसायला एक नंबर दिसतं ते. तर आपल्याला ह्याचा पानांचा उपयोग भाजी म्हणून करायचा आहे, कवळ्या पानांचा उपयोग भाजी म्हणून करायचा आहे. ही भाजी करायला फक्त 1 चमचा तेल, 2 लसणाच्या कुड्या आणि ही भाजी, थोडं पाणी, मीठ, एवढं झालं की अतिशय चवदार भाजी लागते. आणि ही भाजी खाल्ली तर इतकं व्यवस्थित पोट साफ होतं, तुम्हाला अजिबात त्रास जाणवणार नाही. तुम्ही ही जर संध्याकाळी भाजी खाल्ली आणि सकाळी तुम्ही जर संडासला गेला तर तुमचं पोट एकदम व्यवस्थित साफ होतं. ही अशी आहे रानभाजी. ही रानभाजी शक्यतो मित्रांनो जी बागायत क्षेत्र आहे जिथं ती कवा उगवत नाही, जी जिरायत शेती आहे किंवा ती पावसाच्या जीवावर शेती आहे तिथेच ही भाजी उगवते. आता तुम्ही बघू शकता हे आमचे माळ रान आहे. मी त्यात कोळू मारलाय, भाजी संपूर्ण मेली आहे, बांधावर थोडी होती म्हणून म्हणलं सांगावं तुम्हाला. आता याच्या खाल्ल्या जी शेती आहे आमचीच आहे तिथं बागा आहेत, हळद आहे, द्राक्ष बाग आहे, त्यामुळं इथं अजिबात ते उगवत नाही. आणि ह्याच जर रानात आम्ही बागायत केलं तर ह्याचा एकही बी उगवत नाही.
आणि ही पावसाच्या जीवावर जर शेती ठेवली तर एका कणसात कमीत कमी 2000 बी, खसखस असते ना खसखस, ह्या खसखसच्या साईजचे काळे बी येतात. 2000 बी कमीत कमी ह्या 2000 बी असतात. हे कणीस असं एवढं लांबडं होतं आणि 100% सगळं उगवतं. त्यामुळं हे जर तण शेतीत मातललं जास्ती जर आलं तर भयानक प्रमाणात येतं, त्या शेतात जायला सुद्धा येत नाही, इतकं भयानक हे तण वाढतं. पण ही भाजी शक्यतो खायला कोण बघत नाही, कारण समजा मी आज ही बाजारात भाजी विकायला बसलो तर लोक काय म्हणतात, काय काय एवढा कंगाल झालायस काय तू, कुरडूची भाजी विकून पैसे करायलायस. कारण समजा मी आज ही बाजारात भाजी विकायला बसलो तर लोक काय म्हणतात, काय काय एवढा कंगाल झालायस काय तू, कुरडूची भाजी विकून पैसे करायलायस. पण हे भाजीचं इतकं महत्त्व आहे हे लोकांना माहीतच नाही. समजा त्या बाजारात एक म्हातारा माणूस जर आला आणि त्यांना जर ही कुरडूची भाजी दिसली तर तो लगेच घेऊन जाणार, कारण या जुन्या माणसांना ह्या कुरडूचं महत्त्व लई आहे. 1972 सालला जे दुष्काळ पडला त्यावेळेला ह्या भाजीनं पुऱ्या शेतकऱ्याला आणि शेतमजुरांना तरलं होतं. तुम्हाला कसं सांगतो, त्यावेळेला बागायत क्षेत्र अतिशय कमी होतं. एका एका शेतकऱ्याला 10, 15, 20 एकर जमीन असायची, पण बागायत क्षेत्र जे असायचं ते मोटवर, विहिरीवर मोट बसवून पाणी पाजायला, त्यामुळं जास्त बागायत तिथं होत नव्हतं. त्यामुळं राहिलेल्या रानात ही भाजी भरपूर प्रमाणात यायची. मग 1972ला दुष्काळ पडला त्यावेळेला फक्त पेरणीपुरता पाऊसच पडला नव्हता, पेरण्या झाल्याच नाही. त्यामुळं शेतकऱ्याने शेतमजूर पुरा कोलमडून गेलेला. जुलै ऑगस्टच्या दरम्यानला थोडा थोडा पाऊस पडला आणि ही सगळ्यात पहिल्यांदा त्यावेळेला भाजी उगवली पाऊस पडल्यावर. आधी पण होती, नंतर पण होती, पण त्यावेळेला दुष्काळानंतर पहिल्यांदा जे कोंब काढला ह्या भाजीनं बाहेर काढला आणि सगळ्या रानातनी कुरडूची भाजी उगवली. तर शेतकऱ्याला किंवा या शेतमजुराला पहिला घास पोट भरून मिळाला म्हणजे ह्या कुरडूच्या भाजीचा. त्यामुळं शेतकऱ्याला तरवणारी एक भाजीच आहे, भाजी एक नंबरचीच आहे. तर मित्रांनो, ह्याचा बराचसा पण फायदा आहे, तुम्हाला सांगतो. सांधेवाई जर असली, गुडघे दुखत असले तर ह्याच्या पानाचा रसाचा लेप जर गुडघ्याला दिला तर सांधेवाई कमी होते. दुसरी गोष्ट, बद्धकोष्ठता नाहीशी होते. तिसरी गोष्ट, जखमा वगैरे झाल्या असल्या, कुठं पुरळ आली असली, फोड्या जर उठत असल्या तर ह्याचा रस लावला तर पण सुद्धा आराम पडतो. आणि ही भाजी, ह्याच्या भाजीचं जर सेवन केला तुम्ही तर तुमचे डोळ्यांचे जे आजार आहेत त्याला भरपूर प्रमाणात आराम मिळतो. अशी ही भाजी आहे. तर मित्रांनो, हे भाजी तुम्ही करून खावा, एक नंबर भाजी आहे. शक्यतो तुम्हाला बाजारात मिळणारच नाही. कोण शेतकरी तुमच्या ओळखीचा असला किंवा काय असला किंवा शेतकऱ्यांना सांगतो, तुमच्या जर बांधावर ही भाजी असली, रानात भाजी असली तर ही भाजी खावा, आपलं पोट अतिशय स्वच्छ होतं. कुठले एरंडेल ते प्यायची जरूर नाही, कुठली गोळी घ्यायची जरूर नाही. आणि ह्या भाजीला चवसुद्धा छान आहे, एक नंबर भाजी आहे ही. तर मित्रांनो, ह्याच्या आधीसुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्याकडून रानभाज्या ऐकलात, पाहिलात, त्याचा तुम्ही अवलंब केला असेल, त्याबद्दल मी धन्यवाद देतोय. आणि इथून पुढं पण बऱ्याचशा तणभाज्या, रानभाज्या आहेत, त्या आपल्या शरीराला अत्यंत चांगल्या आहेत, त्याचा तुम्ही वापर करा, आपली तब्येत सुधारा आणि ठणठणीत राहा.